बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 27/1/2025, म्हणजे 27 जानेवारी 2025चा व्हिडिओ आपण पाहत आहोत. कागदी लिंबू, साई सरबती लिंबू म्हणतात. वर्षभर उत्पादन देणारी जात. 2.5 वर्षाचं रोपाचं लोडिंग चालू आहे. हे श्री दिलीप काशीनाथ चोरमोले, रिटायर अधिकारी आहेत. मुक्काम आहे वाघोशी, पोस्ट आहे मराईची वाडी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारासाठी. 2.5 वर्षाचं रोप परवा काकांनी बुकिंग केलेलं आहे आणि आजही रोपं चाललेली आहेत. रोपाचं खोड बघू शकतो आपण. अशा प्रकारचं अंगठ्याच्या पायाच्या अंगठ्यासारखं खोड आहे रोपाचं. 2.5 वर्षाचं रोप आहे. लावलं की एकच वर्षात फळधारणा चालू. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता कागदी लिंबू जर म्हणलं तर साल पातळ, वर्षभर उत्पादन देणारी जात आणि एकदा लावले की 22 ते 25 वर्ष आपल्याला उत्पादन मिळते, अशा प्रकारची लिंबूची जात आहे. तर ही जी रोपं आहेत, ही रोपं 220 रुपयाने आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पोच होणार, अनुदानाला बिल मिळणार. आपली नर्सरी जी आहे ती 1982ची 35 एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता लिंबू जर म्हटलं तर वाढती बाजारपेठेत मागणी असल्यामुळे आणि साल पातळ, रस भरपूर असल्यामुळे लिंबू आपल्याला बारमाही पीक येते. हे रोप बाजूला ठेवा. बरं, जाऊ जाऊ, चांगलं.
चांगला आहे की दादा?
हां, जे आता खराब रोप वाढते ते आमच्या नर्सरीच्या जे कामगार वर्ग आहेत, खराब वाटते ते रोप बाजूला काढलेलं आहे. द्या ते, चांगलं आहे. बघू शकतोय, अशा प्रकारचं हे मार्गदर्शनाखाली लोडिंग चालू असते. आता शेतकरी बंधूंच्याकडे रोपं आल्यानंतर रोपं झाडाखाली उतरायची आहेत, कारण ही रोपं उन्हामध्ये असल्यामुळं अशा प्रकारचे आता जे रोप जमिनीत लावायच्या आधी 5 ते 6 दिवस रोपं ठेवायची, कमीत कमी 8 दिवस रोज पाणी मारायचं. त्यामुळे काय होतं की रोपं त्या वातावरणात सुटेबल होतात आणि रोपाला नवीन फुटवायला मदत होते. आता लिंबू जर म्हटलं तर वाढत्या बाजारपेठेत मागणी म्हणजे काय, तर साल पातळ, रस भरपूर असल्यामुळे वर्षभर याला मागणी असते आणि रोप जे आहे हे जमिनीत लागले की फास्ट वाढते. आता रोपं उतरताना पाणी मारलेलं आहे, पिशवीला धरून रोपं उतरायची आहेत. ह्याला जो खड्डा आहे तो 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 टीनची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर एक महिन्याने जे जे शेंडे आहेत बघू शकतो आपण, हे असे जे सर्व प्रकारचे शेंडे आहेत, कारण हे रोप आता सुप्त अवस्थेत आहे. जमिनीत लागल्याशिवाय रोपाला फुटवा चांगला येत नाही. त्यासाठी हे जे रोप आहे हे एक महिन्यानंतर शेंडी कटिंग करायचे, त्यामुळं रोपाला फुटवायला मदत होते आणि रोप जमिनीत लागले की फास्ट वाढ चालू होते. आता रोप ज्यावेळी आपण दुसऱ्या सातव्या दिवशी आळवणी करतो आहे, त्यानंतर एक महिन्यानं त्याला DAP ring पद्धतीनं 50-50 ग्रॅम 1 फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचा आणि मातीची भर लावायची. आता रोपांना जे ट्रान्सपोर्टेशन असतं त्यामुळे पाणी मारलेलं असतं. कारण आता ज्यावेळी रोपं आपण गाडीत भरतो आहे त्यावेळी रोपं हलत असतात, त्यासाठी आपल्याला 5 ते 7 दिवस रोपं आणि आपल्या वातावरणात रोपं सुटेबल झाली पाहिजेत, ह्यासाठी सर्व नियोजन असते. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतो व्हिडिओलाही लाईक करायचा आहे. कारण आपल्याकडे 5 वर्षापर्यंत लिंबू असेल, आंबा असेल, पेरू, नारळ, संत्री, मोसंबी, आवळा, चिंच अशी सर्व रोपं मिळत असतात. 1982ची 35 एकरात नर्सरी आहे. आज 250 कामगार वर्ग आहे. 40 कोटीची वार्षिक उलाढाल आहे. आपल्याकडे आता लिंबू जर म्हटलं तर 1.5 वर्ष, 2.5 वर्ष अशी वयाची रोपं मिळतात. आता हे जे रोप लोडिंग चाललेलं आहे 120 रुपये आणि 220 रुपये असे दर असतात. 120 रुपये म्हणजे आपल्याला 1.5 वर्षाचं रोप आणि 2.5 वर्षाचं रोप म्हटलं तर हे 220 रुपयाला पोच होतं आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. खराब असेल तर रोप बाजूला ठेवा. बघू शकता आता आपण 1.5 वर्षाचं रोप जे आहे हे 3 किलोच्या बॅगमध्ये आहे. रोप लावल्यापासून आपल्याला हे 2 वर्षात फळधारणा चालू होते. हिची किंमत आपल्याला 110 रुपये पोच बसत्या. आणि आता जे लोडिंग चाललं आहे 2.5 वर्षाचं रोप, तिचं जे आपल्याला रोप मिळतं ते 220 रुपये मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीशी रोप, सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. हे 3 किलोच्या बॅगमधील रोप 1.5 वर्षाचं असते आणि 2.5 वर्षाचं जे रोप आहे हे 12 ते 15 किलोच्या बॅगमध्ये असते. आता जर शेतकरी बंधूंच्याकडं बजेट असेल तर त्यांनी लहान रोप लावण्यापेक्षा मोठी रोपं लावावी. त्याचा फायदा काय होतो की रोप झपाट्यानं वाढतं. हो, ते रोप बदला, बदला ते रोप, गाडीतलं रोप काढा, गाडीतलं रोप काढा. जरा दुर्लक्ष झालं की कामगार अशी करतात. काढा ते रोप. बघू शकतोय आपण जे आता 2.5 वर्षाचं रोप येते त्याचं खोड पण बघू शकतोय. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही जबरदस्त वाढतात आणि शेतकरी बंधूंना अगदी एकच वर्षात बारमाही उत्पादन आणि या बागेचं आयुष्यमान 22 ते 25 वर्षे अशा प्रकारचं सर्व नियोजन आणि सल्ला मार्गदर्शन हे सर्व मिळत असतं. आता प्रत्येक 2 महिन्याला आपण ह्या रोपांना DAP urea ring पद्धतीने दिलं, मातीची भर लावली की रोपं जबरदस्त वाढतात. आता ह्या शेतकरी बंधूंना आपण चोरमले काकांना जी रोपं देत आहोत ह्याचं नियोजन दिल्यामुळे ह्या बागा डेव्हलप होतात. अशा प्रकारचं व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्याला असे नवनवीन घर बसल्या अपडेट पाहण्यासाठी. त्याचबरोबर आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 1982ची नर्सरी जी आहे ही बुटकी लोटन नारळ असेल, अगदी 1.5 वर्षे, 2.5 वर्षे, 3.5 वर्षे अशी वयाची रोपं मिळतात. ही रोपं लावल्यापासून नारळ 3 वर्षात उत्पादन चालू होते. 2.5 वर्षाचं जर रोप 60 किलोच्या बॅगमध्ये लावलं तर 2 वर्षात चालू होतं आहे आणि 3.5 वर्षाचं तयार झाड लावलं तर 1 ते 6 वर्षात चालू होते. अशाच प्रकारचे आपल्याकडे कोकण भाटोली जांभळ असेल, थाई जांभळ असेल, त्याचबरोबर एक्झॉटिकमध्ये लिची, ॲव्होकॅडो, बटरफ्रूट, त्याचबरोबर सफेद जाम, रेड जाम अशी सर्व रोपं मिळतात. आता ही जी रोपं जमिनीत लागल्यानंतर फुटवा घ्यायला जबरदस्त चालू होतात. त्यासाठी आपल्याला रोपांना जे खत पाण्याचं नियोजन दिलं आहे, शेड्यूल दिले, त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. आणि चॅनलला न विसरता सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. आपल्याकडे आवळा असेल NA7, Narendra 7, Narendra 4, त्याचबरोबर लिंबूमध्ये कागदी लिंबू म्हणजे साई सरबती, बारमाही लिंबू, मार्केट लिंबू अशी जी रोपं असतात ती सर्व मिळतात. अधिक माहितीसाठी आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.